आय ऐक, लाईटीला पण आत्ता जायचं होतं, लाईट पण एक वेळेवर थांबत नाही. हा दे, आपण मस्तपैकी जरा आराम करू इथं. सुकलाय ना, हां अंगाला तर नाही लागत, मग मरू दे, बसू आपण इथं. I I ग. काहीतरी फोनमध्ये तरी आपला टाइमपास करत बसतो.
आपका मैं आपका सितारा, तर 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 तर. अरे बापरे, का गंगाराम बा इथे बसले का?
पप्या
गंगाराम
ये बस.
कसं चालू बाई
काय मस्त चाललंय
काम वगैरे कसं बड्या?
काम, चाललंय घराचं थोडं राहिलंय.
हो का?
हा जरा ते किचन राहिलंय, फरशा बसवायच्या आहेत, काम भरपूर आहे बाकी अजून.
हा बापरे भरपूर आहे.
हा काय करतोय पप्या? हा अरे आई नाही घरात, बस
गंगाराम तुझी आई वगैरे नाही ना? नाही तर पाय रे गंगाराम.
बस बस.
हा बरं की.
नाही आई,
हा
आई गेली मैत्रिणीकडं.
गेली का तिकडे?
हा
बरं बरं. मी का म्हणतो, एक प्रोग्राम आलेला आहे.
हा प्रोग्राम कुठं?
हो जायचं का? जायचं का बघायला?
पण कुणाचा?
गौतम पाटीलचा.
गौतमी पाटीलचा?
हो.
पप्या कुठं आहे पण कार्यक्रम?
अरे इकडे जाय तांद्यावर.
सांदेवर कार्यक्रम कधी आहे पण?
हो. अरे उद्या संध्याकाळीला.
उद्या संध्याकाळी का?
हो.
जाऊया आपण.
जायचं का?
हा नक्की जायचं.
नक्की ना पण?
हा हा
गंगाराम माझ्याकडे पैसे नाही रा.
पैसे नाही?
नाही.
कशाला काळजी करतोयस, मी आहे ना.
थोडं आहे का ना?
हा अरे मित्र आहेस तू माझा,
बस झाला बस झाला. मिस कर. तेच म्हणत आहो, एक रुपया नाही माझ्याकडे.
तू काळजी करू नका. काय लागणार आहे आपल्याला? खाय प्यायलाच पैसे लागणार आहेत ना.
हा बस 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 बस.
बाय झालं.
याची सोय लागेल का?
म्हणजे याची सोय करायची का?
हा
जाऊ दे, तुझ्यासाठी काय राव, बाटलीची काय किंमत आहे तुझ्या पुढं?
हा
आईला खंबा घेऊ आपण.
घेऊत की.
हळू बोल पण. आईला इकडं हाय बी मागणं आली ना, ऐकलं बिकलं तर खटाखट मारल.
हा
हा.
चाल बाई, शेळ्यां पुढं तर काही टाकेल दिसा ना मला तर. बाई या गंगारामला सांगितलं होतं, पण हा गंग्या काही कामाचा नाहीये. शेळ्यांना मारलं वाटतं उपाशीच. एक तर या शपुरड्या आहे ना, यांना सारखं खायला टाकायला लागत, सारख्या खात राहत्या. नावच यांचं लुबरी शेळी, ही जातच लय खाती मला. मग गंगाराम कुठ कोण बसलं याच्या शेजारी? बाई त्या ठकीचा पाप्या आहे का नु, तोच आहे वाटतं. बाई या नालाय कुत्र्याला म्हणले त्याची संगत सोडून दे, पण हाय ना माझं ऐकत नाही. हा लय उडान टप्पू पोर आहे ते, सारखं इकूनच्या इकडं फिरत राहतं आणि याला नादी लावित. थांब आता आहे ना.
का रे, काय करतो?
काय नाही, बसले मम्मी.
हा का आला इडा आलाय?
हा तर मित्र आहे, मग मित्रापाशी मित्र येणारच ना मम्मी.
हा हा मित्र आहे ना तो, तुला मी काय सांगितलं होतं त्या दिवशी, याची संगत सोडून दे म्हणून.
हा मग काय पण मम्मी,
हा हा करतो काय काम? त्याची आई त्या दिवशी म्हणत होती काहीच काम करीत नाही, नुसता इकडच्या इकडे हिंडत राहतो हा टवाळक्या मारीत. का रे तू याला ना हे करायला आला का आता?
हे मम्मी मित्र आहे माझा, बोलू नका त्याला.
तू काही काम करीत नाही तर नाही त्याला बी नादी लावितो का? हा म्हणजे महापोराचं वळण बिघडून टाकीतो. हा उठ बरं तू इडून उठ उठ, निघ.
हे मम्मी अरे बसू दे ना.
नाही नाही निघ तू, उठ पाहिला तो घरी जाय, निघ निघ लवकर. आणि या बाय हा जाय जाय इकडं पाय, परत इकडे यायचं नाही.
चल येतो रे गंगे. नाही
पोरला बार बिघडून टाकले तो.
हा
हा काय म्हणतो, फोन कर.
नाही नाही नाही.
नाही काय मम्मी तू एक अशी आहेस ना, तुझ्या मनामध्ये संशयच येतो बघ सारखा.
या बाय, तो जर आता परत दिसला ना इडं, तुला घरात बांधून टाकेल मी.
हा
हा हा तुला अजिबात बाहेर सोडणार नाही.
मला बांधून ठेवणार.
तू आहे ना आता हल्ली लय उडण टपूवत चालाय.
मी काय केलंय मम्मी?
त्या नालायक पोराची तुला म्हणते संगत धरू नको, तरी तू ऐकत नाही.
ते कशाचं नालायक आहे तो?
हा या बाय, वर तोंड करून बोलू नको बरं का, इकडचं थोबाड तिकडं करून देईल तुझं.
हम्म
हो काय ते शेळ्यांखाली काय टाकलं का नाही तो?
मग टाकलेलं मगाशी खायला.
हा आहे का त्यांच्या खाली? मी जाऊन पाहिलं काहीच नाही ते. हा
अरे मम्मी ते सारखंच खात्यात, तर मी तर काय करू, सारखंच का आणून देऊ का?
आपल्याला लागत ना खायला सारखं.
हा
किती वेळ जेवत तू?
मी दोन तीन वेळा जेवतो
मग त्यांना नाही लागत का?
आपण दिवसभर.
हा मुख्य जनावर आहे ते, शेळ्यांक पावा इकडं पावा तिकडं पावा सोडून ते काय म्हणत होते ते पोर तुला काय म्हणत होतं रे? हा
नाही तिकडं काय म्हणलं तर मम्मी बस ना खाली.
बस काय खाली?
हा नाही बस ना, काम आहे मम्मी.
हा काय लाडात येतो काय तरा करीतो?
हा मम्मी बस बस बस.
हा हा
मम्मी मी काय म्हणतोय, मला कपडे घ्यायचे, पैसे पाहिजे.
आणि तुला एवढं कपाट भरलं ते?
नाही नाही ते मला ते कलर लय भारी आवडलंय का, दुकानात कपडे भारी आलेत.
हा का? कोणच्या दुकानात आले मग?
ते इथं नाहीत, ते नाशिकच्या दुकानात आहेत.
बाया म्हणजे नाशिकच्या दुकानात जायचंय तुला?
हा पाच हजार रुपये पाहिजे.
हा पाच हजार?
हा नाही मम्मी मम्मी दे रे मम्मी, ऐक ना, पाच हजार रुपये फक्त.
नाही रे बाबा. हा मा काय बाय या बाय, मला मला लाडी गोडे लावू नको बरं का. एक नाही नाही तुला एक रुपया नाही देणार मी.
असं नसतं मम्मी. मम्मी ऐक ना, आजच्या या वेळेला दे मला, परत मी तुला कपड्यासाठी पैसे मागणारच नाही.
हा हा मला माहिती आहे तुला पैसे काल लागत, तुला या अशा पोरांसंग फिरायला पैसे लागत.
कशाला लागतात? हाय का मी तुला काय म्हणलं, मी कपडे घेऊन येतो म्हणलं ना.
कपडे घेऊन म्हणजे पाच हजाराचे कपडे काय तुका उघडा बसला का? हा
अरे मम्मी बघ गावातले पोरं कशी चांगली कपडे का घालून फिरतात.
एवढले भारी भारी जीन्स आहे तुला अडीच अडीच तीन तीन हजाराच्या. हा भारी भारी शर्ट टी शर्ट म्हण नको, सलवार म्हण नको, तुला सफारी म्हण नको, काय काय शिवले मी तुला भारी भारी कपडे.
ती मला तसलं नको, ती नवीन फॅशन आली आता,
हा नवीन कोणची फॅशन आली?
ती तू पैसे दे मला.
तू पहिलं ते शेळ्या शेळ्या आहे ना त्यांच्या खाली ना चारा टाक. या बाई जत्रा आली आता, तुला माहिती आहे ना आपली माळोबाची.
हा
हा आता एवढ्या याच्यातच आपल्या शेळ्यांना लय भाव भेटेल.
हा.
बकरांना. हा मग ते विकले का जर पैसे आले ना चांगले, मग तुला मी पाच काय सहा हजार देते.
मग मी खरं देशील ना?
हा हा जाय बरं, त्यांच्याकडे लक्ष दे तू.
मग आता चारा टाकतो मी. हा मी चाललो, लगेच चारा टाकतो, तिथंच बसतो मी.
हा हा जाय बाईले. हा तिथंच बसू नको, चारा टाक आणि परत दुसरे काम करायला ये.
हा बरं बरं, लगेच टाकतो मग मी चारा.
हा हा जाय. बाई मा आहे ना गंगे आहे ना चांगला आहे बरं का, पण ह्या अशा पोरांची त्याला संगत लागली त्या पप्प्याची ना, म्हणून बिघडत चाललाय तो. हं नाही तर तो माग एवढे पैसे मागत नव्हता कधी. हं? जाऊ दे बाई, एक तर या घराचं काम पडलंय, ते कारागिर काय ठिकाणा बाई.
लय घाण केली आहे चाळीमध्ये. कांदे ठेवायचे आपल्याला सहा सात महिने. हां, तर माणसंच पाहावं लागतील रिपेअर करायला तिला. हे काय सगळे बाटम तुटून गेले. हं, ही पै पै इडच पडले सारे, कागदन कुगदन, सिमेंटच्या गोण्या इडच. हां, या ड्रिपच्या नळ्या इडच. पार उकीर केला उंदर आहे ना पार. हां, आता एवढे चाळ बांधायला किती पैसे लागतील? हां.
ह्याला काय वारं सुटलंय. बरं झालं बाबूराव इथंच आहे. बाबूराव, हो बाबूराव, काय करते?
हा, काय रे, चाळीचं साफसफाई करावं लागेल ना आता. कांदे टाकायचे, साठवायचे ना.
हा हा,
लय काय पाय ना, कबाळ किती पडले अरे चाळीमध्ये.
तुमच्या घरी गेलो होतो,
काय?
तुम्हालाच पाहायला गेलो होतो.
हा का?
काकू म्हणे ते चाळीमध्ये आहे.
हा हा हा.
म्हटलं भेटा त्या का नाही काय माहिती इथं बी.
नाही मग घरून तो चुलतीला सांगून आलो तो, म्हटलं मी चाळीत चाललोय, म्हटलं एक पाहतो साफसफाई करायला एक दोन माणूस पाहावं लागेल रे. लय गबाळ पडले पाय ना. आणि बाटम गेला अख्खं सगळं बाटम ठोकावं लागेल.
हम्म.
मग हा बोल ना, काय म्हणतो?
पण मी काय म्हणतो, आता जत्रा आली माळवाची, आपल्याला एक बोकड्या पाहिजे.
बर, म्हणजे तुला काय कारण घालायचं काय?
हा ना, माळोबाला.
कुठं मळबाला? ते तो का कबूल केलं तर?
हो, मागच्या वर्षी कबूल केलं होतं देवाला. आता आता तुम्हाला चांगलं माहिती आहे, मला माझं जसं लग्न झालं तसं सारख्या पुरीच होऊ राहिल्या.
का बदल?
मग ते काय पोवा घरच्याला सारखे माय म्हातारा म्हातारी आहे ना, सारखे असे तिला तोंडावर दर आहे ना असे बायकोला.
हा बर,
ते म्हणे हिला सारख्या पुरीच वात्या म्हणे, तू ना दुसरी बायकोच कर. आता मा तिच्यावर जीव जाडलाय, तिचा माव जीव जाडलाय.
बरोबर.
मग देवाला गेलतो तेव्हा तिथं नवस केला होता देवाला का पोरगा हो गेलो होतो, देवाला नवस केला होता, पोरगा झाला तर आम्ही कारणाचा कार्यक्रम करू बा इथं.
तुम्ही दोघं गेलते का नवरा बायको? हां, तुम्हाला करू बा,
मग आता पोरगा झाला,
पण नवस फेडायचा आहे बा तुला.
हा तेच म्हणून म्हणलं तेवढं बोकड्या पान अर्जंट कुठं भेटत आता
बोकड्या आहे एक ठिकाणी, त्या शांता वहिनी.
आहे का?
हा,
मग तेवढा व्यवहार तुम्ही जर करून दिला तर बरं होईल बा.
मग तुला आजच करायचं का?
हा आजच
मग चल मग, आहे तिचं पोरे राहते, घेऊ तिच्या पोरा कोण त्यांच्याकडे यावर करू.
चालेल.
हा,
मी ना इकडे गेलो होतो काल
कोणा?
दोडीला गेलो होतो काल,
हा
या का काही शिल्लक नाही बोकड्या.
अरे यात्रेमुळे ना भाऊ बकरूच वाटेल आहे ना,
हा तेच ना.
कारण की जत्राच लई त्याशी.
हम्म
हे बाय माळोबाई जत्रा, खंडोबाई जत्रा, डाग्याची जत्रा, पिंपळगावची जत्रा, परत इकडे कर्या घाटामध्ये जत्रा, मरळची यात्रा, लई ठिकाणी यात्रा आहे भाऊ.
मरळशी.
बकरच वाटेला येऊन राहिले. मग चालते शांत वहिनी काही ना, हा एक बोकड आहे तर मग देतो तुला मग यावर करून.
तेच ना.
हा बरं बाय, मी व्यवहार करून देतो, पण मला काही दलाल देशील ना?
आता तू आता आता मला चांगलं माहिती आहे तुम्ही दलाली दलालीची कामं करताय म्हणून तुमच्याकडे आलोय स्पेशल.
<laughs> मग हा मग तेच म्हणशील, पण तू काय विषय तात्या तात्या नको असं नाही.
नाही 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 तसं नाही, व्यवहाराने आपण तुम्हाला माहिती आहे ना
हा बरं तुला कसं लागेल मला सांग, छुपी म्हणजे सांग मला पटकन इकडं.
कसं म्हणजे आता
बकरू पाहिल्याशिवाय तर काय कळता येणार नाही. बरं तुला नंतर सांगू, चल.
मा
हा चल तिथे गेल्याशिवाय. हा चल
हम्म.
खा तू.
चल.
हे धर,
हे बाई ती पोरे बाई.
हिला खायचं नाही, तू खा आपलं.
हे गांग्या गांग्या, तुम्ही मम्मी कुठे रे?
हा मम्मी आहे घरी.
मग तिला आवाज दे ना, काम होतं रे.
का बरं, काय काम होतं?
ये गिऱ्हाईक घालतं बोकड घ्यायला.
बोकडे घ्यायचंय का?
हा
मग मम्मीला बोलून आणतो, थांबा इथंच.
हा वय पटकन बोलणार वय. हा का तू करतो यावर
नाही मला काय त्यातलं काय कळत नाही, मी मम्मीला बोलव.
नाही? मग तू फक्त खायच्या कामाचं आहे का?
होय
हा
बोकड न्यायचं आहे ना, मग गप बसायचं.
हा बोला वय, तो महिला पाहू दे मला वय.
शांत वहिनीचं पोरे लय बोलत.
लय वाढ वाय ते, एवढं एवढं कुठं रे, पण असं भारी ते लय चरचर बोलत.
दोन शाळा आहे का ना?
दोन शाळे तीन बकरे वाटतं का ते दोन्ही बोकडे बरं का.
मम्मी, ए मम्मी, काय करते घरात?
हा
इकडे ये.
काय बाई पोर काल हा का मारित काय रे भाऊ?
ते आपल्या बोकडाला गिऱ्हाईक आलं.
गिरायक आलं?
हो
कोण आहे?
ते आपल्या गावातलं काय ती बाबूराव नाही का?
बाबूराव.
हा
हा हा तो आलाय काय?
ते आलाय ना, अजून एक सोबत कोणतरी आहे त्याच्या.
हा का?
हा ते काय बकऱ्या पैसे थांबले आपल्या.
कुठं आहे? मला आहे ना त्या बाबरावचं संग आहे ना व्यवहार करायला नाही आवडत बाबा.
पैसा रोख दिला मम्मी तर द्यायचं.
ते लय कटकट करते. चाल पाहू चाल.
चल बरं.
मला नाही असं कटकट गिरायक नाही आवडत.
हो आपल्याला परवडलं द्यायचं, नाही परवडलं तर राहिलं.
हा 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 ते बर.
त्याला काय आज नाही उद्या दुसऱ्याला देऊ आपण.
हा नाही नाही आता ये जत्रा आली ना, गिरायकांना कुठं तोटा गेलाय, मरणाची गिरायक आहे.
एवढा काय विचार करते तू? हा मग काय.
काय हो बाबराव?
हा याला बकरू घ्यायचंय.
हा का? कोण आहे?
मग तो याला ओळखले काय?
नाही बाई.
अगं गावातलं जर आपल्या रामभाऊचं पोर आहे ना.
बाया मग ते रामभाऊच पोर का?
हा.
एवढं मोठं झालं?
मग पाय
अहो मी ते लहानपणी पाहिलं होतं.
मग त्याचं लग्न होऊन आता किती वर्ष झाले त्याला, पोर सोर आहे.
लग्न झालं का?
मग त्याला जवळजवळ सात का आठ पुरी आहे, आठ पुरी झाले.
हा. अहो, ते शाळेत जायचं ना तेव्हा पाहिलं होतं.
हा
आता बरंच उंच लंबू झालंय काय? हा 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 मी तेव्हा पाहिलं तसं काच.
ते एवढल्या चटकावर पळायचं ना की ते. पण मग ते त्याला काय झालं, त्यानं ते म्हाळोबाला ना नवस करेल.
हा हा हा
तर मग तो मला म्हणत आता चाल म्हणतो आता ना बकरू घेऊन दे.
हा हा
म्हटलं मग ते म्हण बकरू आहे का एखाद्या ठिकाणी पाय. म्हटलं आहे होता शांती का, म्हटलं मग पाहू म्हटलं जाऊन.
हा हा नाही आहे ना या काय.
हा खाईन बोकड्या.
हा मग बोकड्या आहे शेळ्या आहे बकरं आहे.
तर त्याला नवस केल्यामुळे ना तर त्याला मुलगा झाला मग सात पुरी हो.
हा सात पुरी ना?
हा याला मग त्याला तो नवस करायचा आहे, मग त्याच्याकरता ते बकरू न्यायचंय.
हा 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 बाय म्हणजे लग्नही केव्हा झालं? सातही पुरी झाल्या.
पहा आता काय बोलायचं शांती तू. हा
हा बाय काय बाय आताच्या पोरांना दमच नाही हो.
मग आणि ते पण तो आणि तो पायवर केवढं झालं आता तूच सांग पायवर.
हा
हा याचं काय करते आता?
हा करायचे पोरच पाहते त्याला बी.
हा ना
हा
हो ऐका ना, या गप्पा टप्पा राहू द्या, मला तेवढं द्या ना.
काय हा लगेच लगेच बस चल बोकडे शांती चाल काय दाखव कोणतं बकरू द्यायचं तो.
हा
चल.
त्या तिथं आहे पा ना बकर.
अरे पण कोणता आहे त्याच्यात दोन आहे, मग काळा द्यायचा का लाल द्यायचा तुला? हा लोळ्याचं नको दे बरं का, कारणाला लोळ्याचं नाही चालत.
हा
हा लोळ्या नाही. ए पाहून घे रे इकडूनच.
या बाई या दोन बकर आहे बाई.
हे दोन आहे का?
हा
बरं मग कोणता द्यायचा तुला, काळा द्यायचा का लाल द्यायचा, कोणता घेऊ सांग?
मला दोन्ही द्यायचे.
दोन्ही पण दोन नाही आम्हाला, ये त्याला एकच घ्यायचं आहे.
हा मग तुम्हाला कोणता पसंत पडला पा ना.
ए कोणता पास करतो पाय तुला?
कोणताही चालन
तो का माणसं किती, तो का आमंत्रण तवाले हिशोबा पाय.
हा
नाही आपण
आज दहा दहा किलो पडेल ते.
दोन्ही संघाचेच आहे बरं का, दोन्हीचा भाव एकच राहील.
हा सांगतोय ना. हा
हा
एक बस झाला.
हा एकच ना, मग तो लाल घेऊ आपण.
हा
लालची थोडी तब्येत वाढवा दिसते मला.
हा, कोणताही चालन आपल्याला.
बरं चला बरं ये इकडं पाहिला ना आता.
हा नाही नाही दोन्ही सारखेच आहे.
बरं बरं या हा इकडून तो थोडी शांती ऐक पुढं. बरं मी काय म्हणतो, बरं तुला कसं चालेल मला सांग बरं.
हा
तेव्हा ते लाल बकरी पाहून घे,
आता ते किती म्हणते?
पण तिचा अजून भाव नाही काढला ना.
हा, तिचा भाव काढा मग.
बरं हा चला आज करतो. हे शांती काय काय केली लगेच?
हा आता तुम्ही दोघं जण बोला ते, मी म्हणले आता आपण काल.
बरं इकडे. बरं मी काय म्हणतोय, त्या लाल बकरा सांग बरं काय घ्यायची तुला.
हा ते तांबड्याचं ना, ते तांबड्याची घेईल मी नऊ हजार.
हा शांती जरा जरा येडपान नको जरा.
दो दोन्ही दोन्हींचा भाव एकच आहे. तुम्ही बाबराव कोणता घ्या.
म्हणजे नऊ नऊ म्हणजे अठरा हजार रुपये घ्यायचे हो तुला दोन्हीचे.
हा तुम्ही ना व्यवहाराला कटकट करताय म्हणून मी ना.
बरं ये बरं ये मी काय म्हणतो ऐक, तुला याची देऊ का मी लालचे लाल बकराचे पाच हजार रुपये देतो, पाच हजार पाय.
हां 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 पाच हजार नाही हो पाच नाही.
हा अरे ते बकरू लय बारीक आहे ती, बारीक आहे ना.
अहो बारीक आहे पण चांगले हे पडेल त्याच्यावालं मग.
आपण दहाच किलो ब मटण पाडणार त्याचं.
हा मग दहा किलो का थोडं झालं?
केवढं झालं ते तूच सांग जा, केवढं झालं तूच सांग जा, तुला माहिती काय येडपणा करते. एकच सांग मला काय घ्यायचं.
नाही नाही एवढे नाही, कमी नाही घेणार मी.
नाही बरं थांब दोन मिनिट.
नका बाय.
हे इकडे येतो. ए ती नऊ हजार म्हणती, मी पाच हजार माहिती. तो काय म्हणते केवढं जायला पाहिजे घ्यायला पाहिजे.
लाल बकरू बरं का.
पाच हजार पर्यंत बरोबर आहे ना?
मी पाचला मागितले बरोबर, पण मग तीन नऊच्या खाली येतच नाही ना.
मग सहा हजार करा ना मग.
याला ते सहा नाही देणार रे, साडेसातपर्यंत किंवा आठपर्यंत देईल ते असं कसं.
मग साडेसात करा ना मग.
बरं पाच साडेसात करू, नाही झाली तर आठ हजार घेऊन टाकू.
बरं बोला.
हा ए शांती, मी काय म्हणतो आता माई पाच राहू दे, तुला नक्की किती द्यायचे मला एवढं सांग बरं.
हा बोला ना. हा हा या बाय बाबराव, मी तुम्हाला फिक्स रेट सांगितलं आहे ना.
हा सांग काय सांग बरं.
हां तुम्ही थोडं मागं पुढं सारखा.
हा सांग सांग.
हां तुम्ही पाच पाचमध्ये नाही होणार.
नाही बरं मला माहिती आहे, मला माहिती आहे.
हां आता तुम्ही कायम घेते आता तुम्हाला माहिती आहे ना.
पण एवढं शांती इकडे, शांती इकडे.
हां हां हां
तो बकरू आहे ना थोडं जास्त भावाने नेऊन घालतो, पण मला हजार रुपये लागतील बरं का. हा ध्यानात राहू दे. हा तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना.
तुम्ही ना तुम्ही जिडं तिडं कमिशनच खा.
हा आपला झटका. हा मग बरं का.
हं? हां मग किती देते सांगा मला.
बरं बरं तुला साडेसात हजार रुपये देतो मी.
हं. तुम्हाला एक सांगू का बाबराव, या बाय तुमचे साडेसात राहू द्या आणि माये नऊ राहू द्या, मी आठ हजाराला फायनल करते.
हा बोल. हां हां बरं बाय, आठमध्ये मला हजार राहतील, सात तुला राहतील, चालेल ना?
हां हां हां
बरं मी त्याला सांगतो. हां ए मधू,
हां सांगा.
हा
हे बघ आता आज झालं एक, ती बाई तर साडेआठच्या खाली नाहीच म्हणते. ऐक नाही ना, जाऊ दे आता, काय देवाचं काम आहे तावलं, आता बकरू भेटत आहे का रे मधू?
लय होते हो. आहे पण ते बकरू लय ना लहान आहे अजून.
अरे आज तुला कुठं खायचंय, तुला तर खात, तू तर खातही नाही, आणि मग काय ते करतो उद्या, पण तुला देवाच्या नावाने घ्यायचंय करायचंय हा.
नाही मी नाही खात. आहे पण मग अजून पुढं जाऊन लय खर्च आहे ना मला.
नाही, मग आता मग तो प्रश्न आहे, तो शब्द देईल देवाला ना, आज काय करतो रे? तर त्या ते ना साडेआठ म्हणते, तर मग काय करू, आठला घेऊन टाकू.
किती म्हणते फायनल?
ऐक आठला घेऊन टाकू, जाऊ दे, दे सर चल, ते पैसे रोख चल, जाऊ दे.
आठला.
नाही बाय आठ तिचे हजार मावले बरं का, ध्यानात राहू दे. ए काय ए कुठे गेली? तेव्हा हिचं असं आहे ना लय चित्रामध्ये जीव हिचा.
ए अरे याला धर ना.
ए शांती, अगे पैसे घे ना आता, ते पैसे मोजून घे ना.
हां काय म्हणते बाबराव? हां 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 हे घे रे गंगाराम.
हे घे मोजून.
हं.
नाही पैसे तूच घे, ह्याला दे.
त्याला नाही काय कळत तो पोराला पैसे मोज.
हाय हाय.
हा बर या बाबू, तू आता बकरू तो आलो जत्रा दिवशी घेऊन जाशील ना, तर
हं.
हा
दोन तीन दिवस सांभाळ मग. हा जेव लावला आणग्या लावून घ्यायचं.
हा हा सांभाळीन ना मग.
हा हा या पैसे तुला दिले अख्खे आठचे आठ हजार.
हा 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 हं.
हा हा
ऐका ना, बकरू संगच घेऊन जाऊ मग.
नाही संग काल घेतो लगेच. अरे जात जाता तू या रस्त्यात जाशील ना माळोबाला, मग जाता जाता इकडे गाडी उभी करायची, गाडी टाकून घ्यायचं, काला सांभाळायचं आठ तो आक.
हा हा तसंही चालेल.
आणि मग चारा पाणी तो आक सांग बरं, इकडं घास आहे धान्य तो नीट होती ती बकरात बकरू राहील व्यवस्थित, चार दिवस नव्हते आखी गागू गागू जाम होईल.
हा चालेल.
हा असं ते त्याच्या आईजवळ खेळतही चांगला अजून, बरं आहे की नाही?
हा चालेल, काय अडचण नाही.
हं. नाही नाही राहू दे दोन तीन दिवस.
हा राहू राहू ठेप ठेवेल ती.
हा कवाची जत्रा आहे?
आता बावीस तारखेला नाही का?
बावीसला आहे का?
हा शनिवार शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस यात्रा दुबार येईल ना असं, मग ते तीन दिवस कधी येतील घेऊन जातील बकरू.
हां बर हां हां बरं बरं चा हां चालेल चालेल.
हा तुला पैसे देऊन टाकेल बरं का. हा बरं मग ये तू, बरं मी तो आल्यानंतर भेट घेतो.
हा चालेल चालेल.
हा हा बरं मी काय म्हणतो, बरं त्यांचे हजार दे ना तुम्हाला.
हा. बाई राहू द्या नंतर दे.
नाही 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 नाही. अरे माझी लई अडचण आहे आता, काय आलं ते गिरायक म्हणून मी, नाही तर दुसरं गिरायक चाललो होतं, दुसरे चाललो होतं ते.
अहो माई अडचण आहे, राहू द्या.
अरे ऐक ना, ते दुसरे चाललो होतं शांत.
दुसऱ्या दुसऱ्या शेळीच्या टायमाला देते ना काढून.
तुला काय तू वाटलं दुसऱ्या बाकऱ्या आलाय ना, मला नंतर जे वाटलं, पण आता दे. ते काय ते दे ते काय
बाई खरंच तुम्ही बाबराव तुम्ही लय बामटे. एखादे म्हणते जाऊ दे शांत आपल्याला प्रत्येक टायमाला देते ना.
अगे दे ग, दे ग, तू देते तू माहिती मला दे.
धरा तुमचं लय बाई.
बरं झालं भाऊ, झाली बोनी काय काय.
अजून आहे बरं का ते दुसरं.
हा तुला काय मी आणतो गिरायक.
हा गिरायक असलं मला माहिती आहे तुम्ही तसे गिरायक पाहायला चांगली आहे.
हा हा येऊ का?
हा या मग.
बरं आलं ते सध्या का चहा पाण्याला.
आता काला माय काय चहा साखर वाया चाली का?
ते आहे पाय आता.
हा का वर आली चहा साखर?
आईला कधी म्हणली हौसा ना का या चहा प्यायला.
हा आ, तुम्ही कधी बोलिता का बाबराव का शांताबाई ये माघारी चहा प्यायला काय?
हा रे हा त्याच्या आईला आता आता मी एकही दिवस तरी घरी ऐक, तुला चांगलं माहिती आहे ना मामा किती उद्योग राहते.
मग हा तुमच्या मागं लय उद्योग आहे.
मग चल येऊ का मग.
हा ना. हा या मग चल
यायला हा गेला काय पळाला काय गाडचा.
या बाय.
ए मम्मी
हा झालं तो सुरू.
तू थांब, मला एक पहिलं सांग, तू हजार रुपये का दिलं त्याला?
काय? अरे बाबा तुला कळत नाही अजून, तू लहान आहे गंगाराम.
काय?
अरे तो बाबराव काय करतो माहिती आहे का?
हा
तो असं एजंटगिरीचे कामं करतो. मग तो काय करतो, गिरायक आणतो आणि गिरायक आणलं का समजा दहाची वस्तू आहे ना, तो लगेच आपल्याला त्याची पंधरा काढितो, पंधरा काढितो, त्याचाही फायदा आणि आपलाही फायदा.
हा असं आहे का? मग जाऊ दे तिकडे,
हा मग ते आता त्याने काय केलं, दुसरं गिरायक असतं ना तर पाच सहा पर्यंतच गेला असता, पण आता त्याने आठ हजाराला दिला म्हणजे दोन तीन हजार आपल्याला फायदा झाला. मग एक हजार त्याला देऊन टाकले, बरोबर आहे का नाही?
मग जाऊ दे आता माझा पाच हजार रुपये दे.
हा तुला काय ते व्यवहार करणार आहे, तू लहान आहे अजून.
जाऊ दे मग मला पाच हजार रुपये दे की आता.
मग देते, चाल घरी चाल.
नाही दे.
अरे घरी चाल ना आधी तू, चाल घरी, घरी गेल्यावर देते.
हा चल घरी गेले गेले पहिला पैसे दे, चल.
हा चाल.
हा चल.